श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे अक्षयतृतीया. अक्षयतृतीया हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्याने याला शुभ दिन मानतात. या दिवशी काही वस्तू खरेदी करणे अत्यंत भरभराटीचे लक्षण मानले जाते. देवी लक्ष्मी आणि विष्णूजींची पूजा केल्याने त्यांची कृपा या दिवशी आपल्याला मिळते आणि घरात सुख शांती येते, समृद्धी मिळते असे मानतात. धार्मिक पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र भेट दिले होते. त्यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानतात, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ परिणाम देते, आयुष्यात भरभराटी देखील येते. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि विष्णूजींची पूजा करण्याची मान्यता आहे. देवी लक्ष्मीला आपण धनसंपत्तीचे प्रतीक मानतो असे म्हणतात. या दिवशी देवीची पूजा केल्याने तिची कृपा प्राप्त होऊन घरात धनसंपत्ती समृद्धी येते. दिवाबत्ती, धूप, हार, फुले वाहून देवीची आराधना करावी. काही जण कलश मांडून देखील पूजा करतात. तसेच घरात गोडाचा नैवेद्य करून तो देवाला आवर्जून अर्पण करतात. तसेच या दिवशी पितरांची सेवा करणे देखील अत्यंत गरजेचं आहे. या दिवशी जर आपण पितरांची सेवा केली तर आपल्या घरामधील पितृदोष हा दूर होत असतो व आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी येत असते. आता या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला आपल्या ननंदेला किंवा भाऊजाईला एक वस्तू भेटवस्तू म्हणून द्यायची आहे. आपलं सौभाग्य अबाधित राहावं, आपल्याला अखंड सौभाग्य मिळावं, घरामध्ये सुख शांती यावी यासाठी आपण ही वस्तू भेटवस्तू म्हणून द्यावी. आणि जर तुम्हाला नणंद नसेल किंवा भाऊजाई नसेल किंवा जवळपास जर राहत नसेल, तुम्हाला देणे शक्य नसेल, तर अशा वेळेस ही वस्तू कुणाला भेटवस्तू म्हणून द्यावी याबद्दलची देखील माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपले देखील पूजेमध्ये लक्ष लागत असते. आता या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील दोन थेंब गंगाजल आवर्जून टाकावं, चिमूटभर हळद टाकावी, तसेच गुलाबजल देखील टाकायचं आहे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ तर प्राप्त होतच, पण आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबीही दूर होत असते. आता या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. लाल, पिवळ्या किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आता या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तसेच आंब्याच्या पानाचं तोरण देखील मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. आता या दिवशी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करायची आहे. आता या दिवशी आपण एक पाट मांडायचा आहे, त्यावरती लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आहे.
तसेच आपण थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. आता त्यावरती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. आता भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो आपल्याकडे नसेल तर प्रत्येकाकडे बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच, तर आपण बाळकृष्णांची पूजा करायची आहे. आता बाळकृष्णांना आपण या दिवशी तुळशीपत्र अर्पण करायला विसरायचं नाही. तर माता लक्ष्मीला आपण लाल रंगाची फुले अर्पण करायची आहे. आता यानंतर आपल्याला या पूजेमध्ये एक वस्तू ठेवायची आहे. तीच वस्तू आपण ननंदेला किंवा भाऊजाईला भेटवस्तू म्हणून द्यायची आहे. तर सर्वात प्रथम आपण एक प्लेट घ्यायची आहे. आता प्लेट ही व्यवस्थित असावी, स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. अखंड तांदूळ आपण त्यामध्ये ठेवायचे आहे. आता या तांदळावरती आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे, तर ती म्हणजे जोडवी. आता आपण जोडवी ननंद किंवा भाऊजाईस आपण भेटवस्तू म्हणून द्यायची आहे. आता जर जोडवी देणे आपल्याला शक्य नसेल तर कोणती वस्तू द्यावी हे देखील आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. आता जोडवी सर्वात प्रथम किंवा दुसरी कोणती वस्तू देणार असाल तर ती सर्वात प्रथम आपण प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे आहे, त्या तांदळावरती ठेवायचे आहे, पूजा करायची आहे आणि मग नंतरच ही वस्तू भेटवस्तू म्हणून द्यायची आहे. आता जोडव्याचा संबंध हा चंद्रग्रहाशी आहे आणि चंद्रग्रह जो आहे तर तो नातेसंबंध सुधरवत असतो. नात्यांना बांधणारा हा चंद्रग्रह आहे. त्याचप्रमाणे जोडवी म्हणजे मर्यादा. प्रत्येक स्त्री जेव्हा पायामध्ये जोडवी घालते तेव्हा तिला तिच्या मर्यादेची जाणीव होते, तिला तिच्या मर्यादा समजतात आणि म्हणून ही जोडवी घातली जातात. एका बायकोची मर्यादा, एका सुनेची मर्यादा ही जोडवी दर्शवत असतात. तर अशी ही जोडवी आहेत ती आपल्याला या पूजेमध्ये ठेवायची आहे. यानंतर आपल्याला या जोडव्यांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि ही जोडवी आहे तर ती आपल्याला थोडक्यात माता लक्ष्मीला अगोदर अर्पण करायची आहे, म्हणजे ती आपल्याला पूजेमध्ये ठेवायची आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर ही जोडवी आहेत तर ती आपले ननंद किंवा भाऊजाईला द्यायची आहे. आता जर काही कारणाने आपली ननंद किंवा भाऊजाई आपल्या आसपास नसेल, जवळपास नसेल, तिला ही जोडवी देणे शक्य नसेल तर मग आपल्याला काय करायचं आहे तर ही जोडवी पूजेमध्ये तशीच दिवसभर राहू द्यायची आहे आणि संध्याकाळच्या वेळी तिन्ही सांजेच्या वेळी माता लक्ष्मी येण्याची जी वेळ असते तर त्या वेळेमध्ये आपण एखाद्या सौभाग्यवतीला आपल्याला घरी बोलवायचं आहे आणि ती घरी आल्यानंतर तिला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, काहीतरी तिला प्रसाद स्वरूपामध्ये गोड मिठाई वगैरे खायला द्यायची आहे आणि ही जोडवी आहे तर ती तिला द्यायची आहे. थोडक्यात काय तर आपल्या नणंदेला किंवा भाऊजाईला किंवा एखाद्या सौभाग्यवतीला या दिवशी जोडवी देणे एक सौभाग्यवान देणे, तर अखंड सौभाग्य आपल्याला प्राप्त व्हावं, आपल्याला पतीला दीर्घायुष्य मिळावं, तर यासाठी आपण हे जोडवी जे आहे तर ते सौभाग्यवान आहे तर ते एखाद्या सौभाग्यवतीला द्यायचे आहे. आता नणंद आणि भाऊजाईला दिल्यामुळे काय होणार आहे तर आपल्या नात्यामधील गोडवा टिकून राहणार आहे आणि नात्यामध्ये जे काही प्रेम आहे, आपुलकी आहे तर ती वाढीस लागेल आणि नात्यामधील गोडवा टिकून ठेवण्यासाठी आपल्याला नणंद किंवा भाऊजाईला हे आवर्जून द्यायचंच आहे. आपल्याला जर हे जर शक्य झाले नाही तर कोणत्याही सौभाग्यवतीला हे द्यायचं आहे, कारण की प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये सौभाग्य अलंकार आहे तर जे अत्यंत महत्त्वाचे आहे, जसं की मंगळसूत्र आहे, बांगड्या आहेत, नथ आहे, टिकली आहे. त्याचप्रमाणे जोडवी जी आहे तर त्याला सुद्धा अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. सोळा शृंगारांपैकी एक शृंगार म्हणजे जोडवी आपण मानत असतो. जेव्हा लग्न होते तर तेव्हा पती पत्नी एकत्र जोडले जातात आणि तेव्हा ही जोडवी आहेत तर ती पायामध्ये घातली जातात. जोडवी जी आहे तर ती आपण अंगठ्याजवळच्या बोटामध्ये घालत असतो, कारण या बोटाची शीर जी आहे तर ती गर्भाशयाशी जोडलेली आहे. असं तर जोडव्याचं खूप महत्त्व आहे आणि लग्नाचा मूळ हेतू हा वंशवृद्धी आहे, प्रजनन क्षमता चांगली व्हावी तर यासाठी ही जोडवी घातली जातात. आता ही जोडवी आहेत तर ती देणे जर आपल्याला शक्य नसेल तर मग आपल्याला काय करायचं आहे, तर आपण सौभाग्य अलंकारामध्ये ज्या काही वस्तू आहे मग सोळा शृंगारांपैकी आपण कोणतंही एक साहित्य देऊ शकता, पण ते देण्या अगोदर आपण पूजेमध्ये ठेवायचं आहे आणि नंतरच आपण त्या महिलेला द्यायचं आहे. मग तुम्ही अगदी कुंकवाचा करंडा देऊ शकता, हिरव्या बांगड्या देऊ शकता किंवा अगदी नथ देऊ शकता, टिकल्याचं पॉकेट देऊ शकता किंवा नीलपेंटची बॉटल असेल, मेहंदीचा कोन असेल, तर कोणतंही एक आपण सौभाग्याचं जे लेणं आहे तर ते सौभाग्य अलंकार आपण त्या महिलेला द्यायचं आहे, ज्यामुळे अखंड सौभाग्याचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. अक्षयतृतीया हा असा एक दिवस आहे की या दिवशी आपण ज्या काही चांगल्या गोष्टी करतो तर त्याचे अक्षय म्हणजेच कधीही न संपणारे फळ आपल्याला मिळत असते. वर्षातून फक्त एकदा अक्षय तृतीयेचा हा दिवस आहे तर तो येत असतो आणि या दिवशी आपल्याला जेवढ्या चांगल्या गोष्टी करता येईल, जे जे शक्य होईल तर ते आपल्याला आवर्जून करायचंच आहे. त्यामुळे आपल्याला त्याचे फळ जे आहे तर ते शंभर टक्के मिळणार आहे, कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण ज्या काही गोष्टी करतो तर त्या कधीही वाया जात नाही. म्हणून अक्षय तृतीयेचे औचित्य साधून आपल्याला या गोष्टी आवर्जून करायच्याच आहे. त्याचप्रमाणे आपण आपल्या घराच्या आसपास माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी सुद्धा जाऊन माता लक्ष्मीच्या चरणावरती कोणताही एक सौभाग्याचा अलंकार अर्पण करू शकता. मग सौभाग्याचं वाण जसं की अगोदर सांगितल्याप्रमाणे हळदी कुंकवाचा करंडा असेल, हिरव्या बांगड्या असतील किंवा जोडवी असेल, मंगळसूत्र असेल, नथ असेल, बिंदी असेल, असं कोणताही एक सौभाग्याचा अलंकार आपण मंदिरामध्ये अर्पण करू शकता. आता या दिवशी आपण सौभाग्याचा अलंकार त्या प्लेटमध्ये ठेवल्यानंतर आपण विष्णू सहस्रनामाचा देखील पठण करायचं आहे. माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम देखील अकरा वेळा म्हणायचं आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला सांगायची आहे. यानंतर ही वस्तू तुम्ही कोणत्याही महिलेला देऊ शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.